स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. 8,40,250 रुपये किमतीचा 27 किलो 925 ग्रॅम गांजा तसेच माल जप्त, तीन आरोपी जेरबंद. माननीय चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री, सांगली जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली अंमली पदार्थ प्रतिबंध उपाययोजना समिती, अँटी ड्रग्ज टास्क फोर्स गठीत करण्यात आली असून सदर समितीच्या घेण्यात आलेल्या साप्ताहिक बैठकीमध्ये त्यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री व वाटप वितरण करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी सूचना दिल्या. सदर सूचनेप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री व वितरण करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यासाठी त्यांनी अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे विशेष पथक स्थापन करण्यात आले. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील पोलीस हेड कॉन्स्टेबल अरुण पाटील यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की इसम नामे सुनील कुंभार, राहणार ऐतवडे खुर्द, हा सुजय खोत व परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजा माल घेण्याकरता ओझर्डे ते घबकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे येणार आहे. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे इस्लामपूर मार्गे पेठनाका येथून ओझर्डे येथील ओझर्डे ते खबकवाडी रोडवरील कुंभार वस्ती येथे सापळा लावून थांबले असता थोड्या वेळाने तीन इसम कुंभार वस्तीवर येऊन शेतातील उसाच्या वाड्याची गंजी लावून ठेवलेल्या ठिकाणी जाऊन थांबले. त्यातील एकाने वाड्याच्या गंजीखाली लपवलेल्या पांढऱ्या रंगाची गोणीची पोती काढली. तसा त्याच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने सदर इसमांना पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव सुनील रामचंद्र कुंभार, वय वर्ष 28, राहणार शिवराज विद्यालयाच्या पाठीमागे, ऐतवडे खुर्द, तालुका वाळवा. सुजय बबन खोत, वय वर्ष 34, राहणार खोतमळा, आष्टा, तालुका वाळवा. परशुराम सिद्धलिंग पोळ, वय वर्ष 34, राहणार पोळगल्ली, आष्टा, तालुका वाळवा. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांना त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात तयार गांजा माल व रोख रक्कम मिळून आली. त्यांच्याकडे सदर गांजा मालाबाबत विचारणा केली असता सुनील कुंभार यांनी सांगितले की सुजय खोत व परशुराम पोळ यांच्याकडून तयार गांजा माल खरेदी करण्याकरता आला आहे. तसेच सुजय खोत व परशुराम पोळ यांनी सांगितले की सदरचा गांजा माल हा त्याने नामदेव तेलंग, राहणार राजमंडरी, हैदराबाद यांच्याकडून आणला असल्याचे सांगितले. लागलीच सदर आरोपी व गांजा माल सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचासमक्ष जप्त केला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करीत आहे. सदर कारवाईमध्ये माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, police head constable Amol Edale, Sachin Dhotre, Sanket Magdum, Arun Patil, Atul Mane, Amsiddh Khot, police Naik Sunil Maske, Shridhar Bagdi, Prakash Patil, police constable Vinayak Sutar, Rohan Ghaste, Suraj Thorat, Ruturaj Holkar, Ganesh Shinde, cyber police ठाणेकडील police शिपाई कॅप्टन गुंडवाडे यांनी केली. SK crime न्यूजसाठी राहुल टिबे, इस्लामपूर.